तोंड बघ, तोंड तोंडाला बी लागलं.
हा, तोंड बी लागून घेतलं, साडी बी भाभीने. ए माकड, तीन दिवसानंतर सगळे चमकलेत आज पहिल्यांदा. काय तीन दिवसानंतर बर का. हा. सो गाईज, काल जसं की तुम्ही बघितलं, फर्स्ट डे होता पूजाचा आणि मोस्ट ऑफ the जी काही पूजा जी झाली आहे, आज नवग्रह आणि बाकीची पूजा आणि आज होम पेटणार आहे, आज अग्नी प्रज्वलित होणार आहे. सो सकाळी उठलो जस्ट मी, आंघोळ वगैरे केली आत्ता आणि काल खूप काम होते, इकडे तिकडे पळापळ झाली म्हणून लवकर झोपलो. सो रात्रीचा जो व्हिडिओ होता तो काढलाच नाही, मी झोपून गेलो. सो आज बघूयात काय काय होतंय काय काय नाही. सो let's go, बघूयात.
जुब्या ए जब्बू कुत्त्या.
बॉबे.
म्हणून राधे राधे कर बाबाला, राधे राधे कर.
राधे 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 राधे.
आणि आज होम चालवणार होतो, तर मी पण पहिल्यांदा नवचंडीत पाहिलं असं की ते यंत्र वगैरे काढत होते नाही का तिथं महाराज. ही नवीन पूजा आहे काहीतरी देवीला स्नान घालण्याची. आणि कृतिका काही खात नव्हती, तर चक्क ती तिच्या पप्पाच्या हातानं म्हणजे जिजूच्या हातानं काहीतरी थोडंफार खात होती आणि मम्मी त्याचं कौतुक करत होती, बाई खाल्लं म्हणून नाही का असं. आणि शेवटी बघा किती सुंदर असं त्यांनी ते यंत्र बनवलं होतं. ते प्रत्येक काहीतरी किती चौकोन पाहिजे, त्रिकोण असं असतं त्याचं. आणि हे आता देवीला आंघोळ घालण्यासाठी पाणी तयार करत होते मंत्रोपचाराने, का तर देवी असं साध्या पाण्यानं म्हणजे आंघोळ नाही करत, त्याच्यावर मंत्रोपचार करून आंघोळ घालतात. मग देवीची आंघोळ जी आहे ती चालू झाली. आणि मग हे चालू होतं कुमकुम अर्चना देवीला. आणि बघा भाभीची साडी पूर्ण त्यांनी कुंकवाने लाल केली होती.
तोंड बघ, तोंड तोंडाला बी लागलं.
हा, तोंड बी लागून घेतलं, साडी बी भाभीनी, कुमकुम अर्चना साडीची. हा, सगळं राडा केलं. काय केलं भाभीनी?
ब्रश.
ब्लश लावलं कुंकुनी.
ती कलीच झाली होती.
काय इकडे साडी बघा ती
नाही, एवढी काय नाही झाली.
येऊ. हा,
अगं कोरडं घेतात तिला ओलं लागलं चाळीस बी.
पाण्याने नका झटकू.
कोरडं कोरडं तर ते लागली.
अरे अरे अरे, सगळी साडी खराब केली मामी.
हो.
काय हे वागणं मामी असलं? वाणी तरी नीट वागते थोडं.
वाणी वाणीसारखी छोटी झाली.
येईल ते ब्लॉग मध्ये.
खरं ते होय मामी, खोटं थोडी बोललोत काही.
मम्मी कुठे मम्मी?
वाणी बघायला लागली, वाणी म्हणते काय केलं मम्मीने, मम्मी तुला तर राडा करायली आणि मला नाव ठेवती.
माझ्यासारखंच करायली आज.
नाही नाही.
आज माझ्यासारखंच करायली.
आणि मग देवीची आरती वगैरे झाली. खूप सुंदर पूजा चालू होती. जर कुणाला करायची असेल नवचंडी तर नक्की करा. आणि मग ही अग्नी प्रज्वलित आधी आईच्या हातानं, म्हणजे जी घरातली लक्ष्मी असते तिच्याकडनं पहिल्यांदा ते ट्राय करतात. आणि मग मी थांबलो आणि शेवटी पप्पाकडनं ती आग प्रज्वलित झाली. होमामध्ये डायरेक्ट असं काड्याची पेटी नाही तर हे करून आग नाही लावता येत. तिला आधी हे लाकडावर आग विस्तू बनावा लागतो आणि मग ती होमामध्ये जाते, त्याची जी आहे ती अग्नी बनते. आणि अशी अग्नी प्रज्वलित झाली दुसऱ्या दिवशी. प्रत्येकाला शास्त्र आहे, त्याच्यामुळं स रेग्युलरली नाही होत जसं आपण विचार करतो तशीच प्रत्येक गोष्ट. आणि हे असे कवचाय नम असं काहीतरी असतं ते, अस्त्राय षट असं काहीतरी म्हणतात त्याला. आणि मग संध्याकाळी होतं दीप प्रज्वलन. ही अशी सुंदर जी आहे ती रांगोळी वगैरे काढली होती महाराजांनी. आणि आपण आता पूर्ण देवीचं जे बनवलेल्या पूजा आहेत त्याला सगळ्या लाईटी वगैरे बंद करून फक्त दिव्याच्या ह्याच्यात आणि अग्नीच्या ह्यात बघणार होतो. खूप सुंदर दिसत होतं.
The next morning.
ब्लॉगची स्टार्ट होते डायरेक्ट किचनमधनं. आज जस्ट वरनं खाली आलो मी, काम चालू आहे. जस्ट भाजी मंडीतनं मी भाजीपाला घेऊन आलो सकाळी आठ वाजता. बाकीची कामं चालू आहेत सध्या. भाभी इकडे करतायत, मम्मी देवपूजा करते. अजून काय काय. ए माकड, हम्म ओके.
एकदम सध्याला सध्याला
नाही नाही शांत आहे सध्या ती. रानभाईन तिला अजून काही झटला नाही म्हणून शांत आहे ती बिचारी.
नाही नाही, आता काय नाही.
आता काही नाही. हक हक, अरे अरे अरे.
कसलं पण नाही.
आणि तिसरा दिवस म्हणजे जेवणाचा दिवस होता. आणि मी सकाळपासून पूजाकडे गेलोच नाही. सकाळी आठ वाजता भाजीपाला आणून दिला, त्यानंतर सगळे हे स्वयंपाकाकडेच होतो. का तर आपल्या जवळजवळची पण सगळ्या लोकांना बोलवलं होतं जेवणासाठी. आणि फायनली ह्यांचं प्रिपरेशन चालूच होतं. आणि आपल्याला यात काही जेवणामध्ये करत नव्हतं का तर ते सवळ्यामध्ये ते जेवण बनवत होते. कॉज आधी महाराज वगैरे खाणार होते ते, आणि त्यानंतर प्रसाद बाकीच्यांना होणार होता.
आता पूजा तिकडे संपेल आणि त्यानंतर मग इकडे जेवायला चालू होईल. आधी ब्राह्मण जे आहेत ते जेवतील, मग सगळेजण बाकी जेवतील. सो तीन दिवसाच्या तिसरा दिवस आहे. जसं की तुम्ही पाहिलं, तीन दिवस खूप सुंदर पूजा झाली.
अवशिष्टार्धस्य पञ्चभागान् कृत्वा
चला जुडी जुडीनी परत एकदा लग्न आहे.
पाण्डवयोपपाद्याय परमब्रह्मस्वरूपिणे
काका खुश, काका तर कसले खुश झाले.
क्रियामिन्द्रस्य काम्यम्
चले
मया शिखकुशलाः सप्तास्य सन्परिदर्शि
माग चल, जेवलं पुढे चलू दे माकडी.
कृताः देवा।
चालली पुढे तोंड घेऊन. Training chopstick. तीन दिवसानंतर सगळे चमकलेत आज पहिल्यांदा. काय तीन दिवसानंतर बर का. हा आयो, गरीब दिसायला तो गरीब. लाज वाटली पाहिजे त्याला, लाज बोलतानी. आणि सगळ्यात शेवटी जे ते आम्ही जेवण केलं खाली घेऊन, का वाढायला वगैरे काही इच्छा नव्हती कुणाची. सो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.